नमस्कार, मी सत्यशिवाय ज्योतिष या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मी तुमच्या राशीची माहिती तुम्हाला समजेल अशा सोप्या भाषेत सांगणार आहे. तरी जे लोक माझं चॅनल पाहत आहेत त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मला असेच चांगले व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळत राहील. चला तर मग आज आपण कर्क राशीच्या व्यक्तींबद्दल माहिती बघणार आहोत. कर्क ही राशीचक्रातली चौथी रास आहे. राशीचा स्वामी चंद्र आहे. चंद्र दर 2 दिवसाला आपलं स्थान बदलतात. तसेच वक्री शनीमुळे तुमच्या राशीत चांगले परिवर्तन घडणार आहे. ग्रहांची चांगली साथ मिळणार आहे तुम्हाला. भाग्याचं 9वं व 10वं घर हे तुमच्या करिअरचं स्थान असतं, तिथे मंगळ आहेत. राहू भाग्यस्थानात आहेत, त्यामुळे रखडलेली कामं तुमची मार्गी लागणार आहेत. कर्क राशीचे लोक हे खूप इमोशनल असतात, लोकांना मदत करतात, फॅमिलीला चांगला टाईम देतात. 17 जुलैपासून त्यांना भाग्याचे योग आहेत. या महिन्यात तुमच्या कामात तुम्हाला यश मिळणार आहे, चांगले लाभ मिळणार आहेत. फक्त तुम्हाला तुमच्या वाणीवर कंट्रोल ठेवायचा आहे. चांगलं बोलण्याने तुम्ही तुमची कामं तुमच्या सहकाऱ्यांकडून करून घेऊ शकता, पण जर कठोरपणा दाखवला तर तुम्हाला तुमच्या कामात अडथळे येतील. आता थोडं नमतं घेतल्याचा फायदा तुम्हाला भविष्यात होणार आहे. तुम्ही तुमच्या कामात उच्च पदावर पोहोचणार आहात. जे लोक पॉलिटिक्समध्ये आहेत त्यांना थोडं जपून राहावं लागणार आहे. विरोधक त्यांचं नाव खराब करण्याचे प्रयत्न करणार आहेत. तसेच जे लोक रिसर्च क्षेत्रामध्ये आहेत अशा व्यक्तींची चांगली शुभ फळं देणारे दिवस चालू होणार आहेत. तुमच्या बिझनेसमध्ये वाढ होईल. फायनान्शियल कंडिशन तुमची चांगली असणार आहे. तुमच्यातला कॉन्फिडन्स हा भरपूर प्रमाणात वाढलेला तुम्हाला दिसणार आहे. महिना अखेरपर्यंत वेगळाच बदल तुम्हाला दिसेल. व्यवसायात मोठे निर्णय तुम्ही घेणार आहात. कर्क राशीच्या लोकांना या महिन्यात स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यावे लागणार आहे. तुम्ही इतरांची काळजी आधी करता पण स्वतःकडे लक्ष देत नाही. पण या महिन्यात तुम्हाला स्वतःच्या आरोग्याकडे आधी लक्ष द्यायचे आहे. धावपळ जास्त असणार आहे, पण त्यातून थोडा टाईम काढून आराम करा. योग्य आहार चालू ठेवा. व्यायाम, योगासनं करून तुमचं आरोग्य तुम्ही सुधारू शकता. त्याचा फायदा तुम्हाला तुमच्या समोर येणाऱ्या आव्हानांना तोंड देताना होईल. फक्त जे लोक व्यसन करतात त्या लोकांनी त्यांची थोडी जास्त काळजी घ्यावी लागणार आहे. कर्क राशीच्या प्रेम जीवनासाठी हा महिना भावनिक असेल. तुम्हाला जोडीदाराच्या भावनांचा विचार करावा लागणार आहे.
त्यांच्या मनाविरुद्ध वागू नका. जोडीदाराची योग्य साथ तुम्हाला मिळणार आहे. गैरसमज तुमच्या नात्यात येऊ देऊ नका. एकमेकांवर विश्वास कायम ठेवा. लोक नात्यात कटुता निर्माण करण्याची शक्यता आहे, तरी तुम्ही जोडीदारावर विश्वास ठेवा. शनी पाचव्या घरात आहेत, तसेच गुरुची पण दृष्टी पाचव्या घरावर आहे, त्यामुळे थोडे मिसअंडरस्टँडिंग होण्याचे योग आहेत. मात्र वैवाहिक जीवनामध्ये हा महिना खूप आनंदाचा ठरणार आहे. जोडीदाराच्या मदतीने तुम्ही कुटुंबाची चांगली काळजी घेणार आहात, त्यामुळे तुमच्या कुटुंबाचं वातावरण आनंदाचं असणार आहे. वैवाहिक जीवनाचा विकास होणार आहे. शुभ समाचार तुम्हाला मिळणार आहेत. ज्यांची लग्न ठरलेली नव्हती, लग्न ठरण्यात अडचणी येत होत्या, त्या अडचणी दूर होणार आहेत. लग्नाचे चांगले योग असे ह्या महिना अखेरीपर्यंत आहेत. तुमच्या राशीसाठी क्रीम कलर व पिवळा कलर असे हे दोन कलर लकी ठरू शकतात. कर्क राशीसाठी वृषभ, वृश्चिक व मीन या राशी शुभ आहेत. त्यांच्याशी त्यांचं कौटुंबिक आयुष्य चांगलं असेल. शनिदेवाची चांगली फळं मिळण्यासाठी तुम्ही त्यांचा मंत्र ओम प्राम प्रीम प्रौ सहा शनैश्चराय नमः हा जप करावा. तसेच हनुमान चालिसाचंही पठण करावे. त्याची चांगली फळं तुम्हाला नक्कीच मिळणार आहेत. अशी ही कर्क राशीची माहिती तुम्हाला नक्कीच समजली असेल. जर मी सांगितलेले उपाय तुम्ही केलेत तर तुम्हाला नक्कीच 100% यश मिळेल व तुमच्या आयुष्याला नवीन वळण मिळेल, प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. तरी माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर प्लीज प्लीज चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा व चॅनलला सपोर्ट करा. बाकीच्या राशींची माहिती लवकरच चॅनलवरती येईल. धन्यवाद.